जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, बजरंग बली की जय। आज या ठिकाणी काल श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं या आपल्या नारायणगावमध्ये आपला गाव अयोध्या या धर्तीवरती जो आपण कार्यक्रम राबवला, काल दिवसभरामध्ये या ठिकाणी बरोबर 12:30 वाजता श्रीराम प्रभूंची आरती या ठिकाणी संपन्न झाली आणि तदनंतर 12:30 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत महाप्रसाद, त्यानंतर 4 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत पुन्हा एकदा श्रीराम प्रभूंची या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक नारायणगाव शहरातून या ठिकाणी आपण आयोजित केली होती. तसंच त्यानंतर पुन्हा रात्री 8 ते जवळजवळ रात्री 11 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. आणि त्या धर्तीवरती आज या ठिकाणी शंभूराजे युवा प्रतिष्ठान युवा मंच, त्यानंतर बजरंग दल नारायणगाव आणि सकल हिंदू समाज नारायणगावच्या वतीनं आज या ठिकाणी श्रीराम प्रभूंना लाडूचा महाप्रसाद या ठिकाणी अर्पण करून 11,000 लाडूंचं वाटप नारायणगाव शहरामध्ये आपण प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी करतोय. काल दिवसभरामध्ये जे विविध कार्यक्रम संपन्न झाले त्या कार्यक्रमामध्ये समस्त ग्रामस्थ मंडळी नारायणगाव आणि वारुवाडीतील तमाम श्रीराम भक्तांनी, गावातील सगळ्या मंडळींनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि कार्यक्रम एक अशा पद्धतीने केला की ज्या ठिकाणी अयोध्येमध्ये श्रीरामाचा कार्यक्रम जसा संपन्न झाला त्याच धर्तीवरती नारायणगावमध्ये काल दिवसभर कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न केलेला आहे. खरं पाहिलं तर शिवशंभो शंभो प्रतिष्ठान, बजरंग दल आणि समस्त ग्रामस्थ नारायणगाव हिंदू सकल संघानं काल दिवसभरामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन एक संपूर्ण कार्यक्रम पार पाडत असताना शंभूराजे युवा मंचाच्या वतीनं काल दिवसभरामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. जवळजवळ वाणी साहेब 13,500 लोकांनी काल महाप्रसादाचं सेवन या ठिकाणी केलेलं आहे आणि आज प्रत्येकाच्या घरी 11,000 लाडूंचं वाटप आपण या ठिकाणी करतोय. काल दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा संघटनांनी, बऱ्याचशा आपल्या गावातील तरुण कार्यकर्त्यांनी जवळजवळ 41,000 लाडूंचं वाटप आणि विविध प्रकारचा महाप्रसाद हा नारायणगावमध्ये येणाऱ्या भाविकांना आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. एक उच्चांक जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा पद्धतीचं काम या ठिकाणी श्रीराम भक्तांकडून झालेलं आहे. यामध्ये सगळ्यांनी जो काही सहभाग नोंदवला, सहभाग दर्शवला, त्यामध्ये या ठिकाणी श्रीराम मंदिर बाळकराम महाराजांच्या नेतृत्वाखाली जे श्रीराम मंदिर आपण या ठिकाणी स्थापन केलेलं आहे त्या मंदिराच्या वतीनं, विश्वस्तांच्या वतीनं, त्यानंतर ब्राह्मण संघाच्या वतीनं अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी मंदिराचं झालं आणि त्या नियोजनाला आपण सगळ्यांनी हातभार लावला, त्याबद्दल मी निश्चितच सगळ्यांचे आभार मानेल. 11,000 लाडूंचं वाटप आपण आज या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी श्रीराम प्रभूंना या ठिकाणी प्रसाद दाखवून आता आपण हनुमान मंदिराकडे जातोय आणि त्या ठिकाणी हनुमान महाराजांना प्रसादाचं त्या ठिकाणी आपण नैवेद्य ठेवणार आहोत आणि त्यानंतर संपूर्ण गावामध्ये लाडूचा प्रसाद वाटप करणार आहोत. धन्यवाद.
तुम्ही जाता का आतमध्ये?
हो हो, मी तिथे गेलं फोन करतो तुम्हाला. ठीक आहे.
चला एक जण कोणतरी पुढे
आहे ना.
तीन वेळा पाणी प्या, नाहीतर चार वेळा सोडून घ्या. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हात जोडावेत. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ॐ वां स्वां जनां तपां सत्यं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवारकवैवस्वन्तप्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे देशे गोदावरी दक्षिणे तीरे कृष्णावेण्या उत्तरे उत्तरे शालिवाहन शके 1945 शोभन नाम संवत्सरे मासोत्तमे मासे पौष मासे शुक्ल पक्षे त्रयोदशां च तिथौ आद्य दिवस नक्षत्रे. हातात पाणी घ्यायचं. एवं गुणविशेषण विशेष्टायां शुभ पुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनाः स्मृती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां मम ग्राम नारायणगाव वारुळवाडी द्वारा महा श्रीराम पंचायतन प्रीत्यर्थे विविध सोहळा कार्यक्रम प्रीत्यर्थे ग्राम देवता प्रीत्यर्थे लड्डू नैवेद्यम वाटपम करिष्यामि. सोडून द्यावं पाणी. तत्रादौ निर्विघ्न सिद्ध्यर्थं श्री महागणपती स्मरणं च करिष्यामि. गणपतीचं स्मरण करावं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीरामदेवताभ्यो नमः. रामचंद्र देवताभ्यो नमः. सीतामाई देवताभ्यो नमः. लक्ष्मण देवताभ्यो नमः. श्रीमान हनुमान देवताभ्यो नमः. इथे सगळीकडे हळदी कुंकू. राम पंचायतन देवताभ्यो नमः. पूजनं समर्पयामि. पूजनार्थे हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं परिमलद्रव्याणि समर्पयामि. उदबत्ती ओवाळा, हा दिवा ओवाळा.
दिवा लावायचा.
गंधाद्यो गंधोत्तमाः आग्रेय सर्वदेवानां सुधूपोऽयं प्रतिगृह्यताम्.
गाडीमध्ये घ्या. आतमध्ये आद्यवंदोत्तमा सर्वे अग्रेयं सर्वदेवताः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्र सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कार्तिकदीपं दर्शयामि. याच्याभोवती दोन वेळा असं पाणी समानस ब्रह्मणे स्वाहा.
हो.
दोन पाळ्या पाणी सोडून द्यावं त्याच्यामध्ये. हस्तमुख प्रक्षालम समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चंदनम समर्पयामि. श्री रामचंद्र महाराज की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
जय हनुमान.
जय हनुमान.
सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की बजरंग बली की जय श्रीराम.
जय. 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 जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला आणि.